नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो, आपण वेगवेगळे पदार्थ टेस्ट करत असतो आणि यामध्येच मी आलेलो आहे एका स्पेशल वेगळ्या व्हिडिओसाठी करण्यासाठी. अ, कोल्हापुरातील दसरा चौक आहे, त्या ठिकाणून आर टी ऑफिसकडे जाण्यासाठी जो रोड आहे त्या ठिकाणी शहाजी कॉलेज आहे आणि याच कॉलेजमध्ये कंदमुळांचा उत्सव भरलेला आहे. या ठिकाणी अनेक औषधी वनस्पतीसुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. कंदमुळं सध्या खूप चर्चेमध्ये आहेत. अ, सध्याच काही दिवसांपूर्वी अ, कंदमुळांवरून किंवा कंदमुळं खाण्यावरून अ, काही वादविवाद झाला होता, काही ल- वक्तव्य करण्यात आली होती आणि रामायणामध्ये सुद्धा अ, या कंदमुळाचा उल्लेख आहे. याच कंदमुळांविषयी अधिकची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर या कंदमुळांपासून काय भाजी केली जाते, ती किती रुपयाला मिळते, खायला कशी लागते, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. चला, तुम्ही येताय माझ्याबरोबर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कंदमुळ आहेत, त्याची नावं लिहिलेली आहेत आणि माहिती सुद्धा लिहिलेली आहे.
हा तांबडा कंद आहे आणि त्याची भाजी मी आपली बटाट्याची भाजी नॉर्मल करतोय तशी केलेली आहे आणि डोश्याबरोबर ते आपण सर्व करतोय.
हां हां करतो. हां बरं, कशी?
प कोकर कोकण कोकणात आणि ह्याच्यामध्ये आपल्या कर्नाटकात भागात असते.
कोकणात, ओके, कर्नाटक भागात असतं. आणि असं मोठं असतं का ते लांबडं?
हो, याच्यापेक्षा भरपूर मोठा असते.
मोठं पण असतं आणि
हां, ह्याचं वय वर्ष एक असेल, ह्याचं पाच सहा, होय,
ओके, हे एक वर्षाचं आहे. बरं बरं, असं मोठं होत जात आहे.
ह्याचं पाच सहा वर्षाचं आहे हे.
हे पाच सहा वर्षाचं आहे.
हां,
हे क- ह्याचे काय केलंय तुम्ही?
ह्याचं मी ही भाजी केली, ही बघ,
ओके, ही कसली भाजी आहे?
ते डुक्कर कंदाची भाजी आहे.
डुक्कर कंदाची. डुक हां हां,
होय, मोठा असतोय नाही आणि त्याच्यामध्ये स्पॉट असतात.
मोडली कंद.
हां, याचं वेपर्स प्रमाणे ही भजी केली त्याची, फ्राय केलेलं आहे.
ओके, ह्याचं काय केलंय? बरं, फ्राय केलंय का हे? हम्म, मऊच असते काय असं?
होय होय, पांढरे देव.
हम्म, हम्म, हम्म. हे पण कंदमुळच आहे.
हां, हे पण कंदमूळ आहे, याची खीर केलेली आहे.
त्याचं काय केलं?
हो, गोड आहे.
गोड खीर.
होय, शेवया वगैरे सोजी वगैरे घालतो, त्याच्याऐवजी आम्ही कंद घातले.
ओके, हां हां, कंद घालायचा.
हां, दूध वगैरे घालून ती, हां तशी, पण बाकीचं मटेरियल घालण्याऐवजी आम्ही कंद घातले.
ओके, म्हणजे आपण शेवेची खीर करतोय तशीच खीर केली आहे. हं, कंद वापरायचा.
हो, हा काच कंद आहे, तो जांभळ्या कलरवरती असतो आणि आपण बॉईल करून थोडं नमक टाकून त्याला हां खाऊ शकतो, त्याची टेस्ट चांगली असते.
हम्म, हम्म, खाऊ शकतो.
चणीची भाकरी आहे आणि मगापासून ज्या कंदांची माहिती दिली त्याच कंदांचं हे पूर्ण जेवण बनवलेलं आहे.
हम्म.
ह्याची आम्ही थाळी दीडशे रुपयाला देतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी नुसते कंद बघायला मिळत नाही, तर आपण खाऊ सुद्धा शकतो. त्या ठिकाणी खूप छान पद्धतीनं त्यांनी थाळी केलेली आहे आणि यामध्ये जे पदार्थ आहेत ते युनिक असणार आहेत. मी तर पहिल्यांदाच बघतोय, तर तुम्ही या ठिकाणी येऊन टेस्ट करू शकता. हे किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतात?
सकाळी दहा ते संध्याकाळी.
सकाळी दहा ते संध्याकाळी दहा.
चा चा- पूर्ण वेळ चालू ठेवलेला आहे.
पूर्ण वेळ चालू राहणार.
ओके. आणि आता हे प्रदर्शन भरलंय म्हणून तुम्ही करताय का नेहमी करता?
हे आपल्या घरी आम्ही नेहमीच करतो आहे.
नेहमी चालू असतंय हे.
होय, चालू असते. ज्या कद
आणि कुठं राहता आणि कुठं मिळतंय ते खायला?
राधानगरी.
मग तुम्ही विक्रीसाठी पण ठेवता तिथं?
हां, विक्रीसाठी पण ठेवतो आहे.
कुठं जरा प्रॉपर पत्ता सांगा आणि फोन नंबर.
प्रॉपर राधानगरी आवळी खुर्द म्हणून आहे.
बरं.
आमचं गाव आवळी खुर्द, या ठिकाणी, तालुका राधानगरी.
हां. कोल्हापूरपासून किती लांब आहे ते?
पंचेचाळीस किलोमीटर.
पंचेचाळीस किलोमीटर.
त्र्याण्णव झिरो सात दहा सतरा सत्त्याण्णव.
आणि ज्याला खायचं आहे तो आधी फोन करून यायला पाहिजे का तुमच्याकडे तयार असते?
नाही, फोन केलेल्यानं बरं होईल, कारण काढलेलं नसतं ना, का काढून करायला लागणार ते.
हां, ओके. स्वतः तुम्ही अ, जाऊन काढून आणताय.
हो होय.
वा. काय नाव म्हटलं तुमचं?
अमोल बाजीराव पाटील.
हो. तर काचल कंद आहे, तो शिजवलेला आहे, बघू शकता, उकडून घेतलेला आहे, तो आपण टेस्ट करूया. वेगळी अशी काय तर टेस्ट नाही आहे, पण अ, जरा जरा कमी म्हणजे जो गोड नसतो असा अ, रताळं खाल्ल्यासारखं वाटतंय, पण गोडी कमी आहे ह्याला.
ओली हळद असते आपले, त्याची ओली हळदीच घिसून तिची भाजी केली जाते.
हम्म. बर.
ॲक्च्युली तुपात वगैरे भाजायचं आहे, भाजायला पण त्याला कमी कमी एक किलो हळद असली तर आठशे ग्राम तूप लागतो आहे भाजायला.
हम्म. बर.
आणि एक किलो हळदला कमीत कमी मग कमी कमी चाळीस पंचेचाळीस मिनटं लागते भाजायला.
आणि काय काय असतं ह्यात हळद सोडून?
दुसरे आणि इतर पण भाज्या येते, म्हणजे कांदापात आहे, फ्लावर गोबी आहे, गाजर आहे, बीट आहे, वाटाणा आहे, हां, आणि क लसूणची पात आहे.
बर. हां. बर. हम्म. ते पण घातलेलं असतंय. हम्म, हम्म, हम्म.
मोडली आळू करी म्हणता याला, म्हणजे कांदा टमाटोची पेस्ट आणि ओलं खोबरं त्याचेच मसाला केला जातो आहे. खायला तर एवढी हे भारी आहे की एकदम नॅचरल आणि एकदम हे आहे बाबा, ने खाताही राहू. बाबर हॉस्पिटल, कावळा नाका, राजमोठ बाबर हॉस्पिटल, तिथे माझे कॅटरस आहे, गोडाऊन आहे, माझे कॅटरिंगचाच व्यवसाय आहे.
व्यवसाय. आणि तुम्ही हे भाज्या कायम करताय?
हां, म्हणजे हे करतो आहे आम्ही, कायम करतो आहे. हळदी भाजी म्हणजे म्हणजे असं आहे आणि करत आणि मारवाडी समाजमध्ये हे मेन हळदी भाजी असतेच, असं आहे.
ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हां, mobile number nine three seven three nine five double five double seven, Ashok Maharaj.
कंदमुळांच्या प्रदर्शनामध्ये आम्ही जी कंदमुळं इथं ठेवलेली आहेत याच्यामध्ये प्रामुख्यानं तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार जो आहे त्याचं नाव आहे डायोस्कोरिया. दुसरा प्रकार जो ठेवलेला आहे तो अळूचा आहे आणि तिसरा प्रकार जो आहे तो सुरणाचा आहे. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे ज्याला आपण डायोस्कोरिया असं बॉटनिकल नाव आहे, हे सगळे आहेत ते डायोस्कोरियाचेच आहेत.
ओके.
पण त्या डायोस्कोरियामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या जंगलामध्ये दहा प्रजाती आढळतात.
त्या दहा प्रजातीपैकी पाच प्रजाती ज्या आहेत त्या खाण्यासाठी वापरल्या जातात. आता हे डायोस्कोरिया जे सगळे इथं दाखवलेले आहेत, पाच ज्या प्रजाती ठेवलेल्या आहेत, ह्या सगळ्या वेलवर्गीय आहेत. त्यांना जमिनीमध्ये कंद येतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या वेली ज्या जमिनीवर वाढतात त्यांच्या पानाच्या बेचक्यामध्ये एअर पोटॅटोज लागतात. म्हणजे बटाट्यासारखे स्ट्रक्चर हे लीफच्या ॲक्झिलमध्ये तयार होतात. त्याला एअर पोटॅटो किंवा मराठीमध्ये आपण हवाई बटाटे असं म्हणू शकतो.
ओके.
तर त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे त्याचं नाव आहे डायस्कोरिया अलाटा.
आता हे जे एवढ्या मोठ्या आकाराचे असतात का ह्याच्यापेक्षा मोठे पण असतात काय पहिल्या?
हे जे आहेत ते तिथून तिथपर्यंत सगळे डायस्कोरिया अलाटा आहेत. ह्याच्यापेक्षाही मोठे आहेत, ह्याच्यापेक्षाही मोठे आहेत.
हां
आता हे सगळे तुम्ही ते बघा, हे सगळे जे आहेत ते डायस्कोरिया अलाटाचे कंद आहेत.
हां हां ओके
आता याचा आकार जो आहे तो वेगवेगळा आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं सात ते नऊ त्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत, म्हणजे सात ते नऊ प्रकार आहेत, पण बॉटनिकली मात्र ते एकच नाव आहे, डायस्कोरिया अलाटा.
ओके
आता प्रामुख्यानं हे जे कंद आपण दाखवतोय ना, याच्यामध्ये ते कापून बघितले की काही कंदामध्ये पर्पल कलर आहे आणि मेजॉरिटी याच्यामध्ये व्हाईट कलर आहे. ज्याला पर्पल आहे त्याला पर्पल याम असं म्हटलेलं आहे आणि बाकीच्यांना जे आहे ते व्हाईट पाम असं वगैरे याम असं म्हटलेलं आहे. आता हे जे सगळे दाखवलेले आहेत हे सगळे डायस्कोरिया अलाटाचे विविध आकाराचे कंद आहेत आणि या कंदाच्या आकारावरून याला नावं वेगवेगळी दिलेली आहेत. म्हणजे मराठी नावं जी आहेत, स्थानिक नावं आहेत ती वेगवेगळी आहेत, पण ते बॉटनिकली प्रूव्ह करता आलेलं नाही. म्हणजे बॉटनिकली आम्ही एवढंच म्हणेन की त्याच्या सात ते नऊ प्रकार आहेत असं आपण म्हणूया, पण त्याचं बॉटनिकल नाव मात्र एकच आहे, डायस्कोरिया अलाटा. आता प्रत्येक कंदाचा आकार बघा तुम्ही, प्रत्येक कंदाचा आकार वेगळा आहे. आता तिथं बघा तो लांबट आहे, हा थोडा स्पिंडल शेप आहे, इथं आकार सगळा वेगळा आहे. पण हे सगळे प्रकार जे आहेत ते फक्त एकाच वनस्पतीचे आहेत, डायस्कोरिया अलाटाचे आहेत. आता हा बघा कसा आहे किंवा हा बघा किती लांबट आहे. प्रत्येकाचे आकार वेगवेगळे आहेत पण गुणधर्म सगळे एकच आहेत. फक्त एक्सटर्नली दिसताना त्याचे आकार फक्त आपल्याला वेगवेगळे दिसतात. आता हा बघा केवढा मोठा बंच आहे हा, म्हणजे एक एक कंद एवढा मोठा होऊ शकतो याची आपण कल्पनाच करू शकत नाही. असे सगळे कंद बघा ना कसं आहे, एकच आहे. हे सुद्धा डायस्कोरिया अलाटाचेच आहेत, पण याचा वेल आम्ही इथं दाखवलेला आहे. हे ओळखण्याचा सर्वात चांगला सोपा उपाय काय माहिती आहे काय, ह्याचं खोड जे आहे हे अँग्युलर आहे, चौकोनी आहे, दिसतं का पहा, आणि याच्यावर विंग्स आहेत.
ओके.
याच्यावरून डायस्कोरिया अलाटा ओळखता येतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये डायस्कोरिया अलाटा जसं जंगलात सापडतं त्याच्यापेक्षा त्याची लागवड अनेक ठिकाणी कोकणामध्ये केलेली आहे. आता पुढं काय लक्षात येतं का पहा, ह्या वेलीला त्याच्या लीफच्या ॲक्झिलमध्ये हे एअर पोटॅटो येतात. हे एअर पोटॅटो, हे कंद नव्हे, हे जमिनीच्या वर येणारे बटाटे आहेत. एअर पोटॅटो म्हणतात त्याला. म्हणजे कुणाला लक्षात पण येत नाही, खरं वाटत नाही की वेलीला बटाटे लागतात.
बटाटे.
हां, आता याच्यातलाच हा वेगळा प्रकार आहे. हां, याच्यामध्ये प्रकार तोच आहे, आलाटाचाच आहे, पण याच्यामध्ये त्याला लागणारे हवाई बटाटे वेगळे आहेत. हे हवाई बटाटे आहेत त्याचे. हे सगळे कंद आहेत किंवा संस्कृतमध्ये नाव आहे वराह कंद. याचाही वेल आम्ही आणलेला आहे. पण त्या वेलीला जसं क्वाड्रँग्युलर स्टेम आहे, विंगड आहे, तसं इथं काही नाही. त्याच्यामध्ये पानं अमोरासमोर आहेत. याच्यामध्ये एक पान एका नोडल रिजनला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा कंद बघा. याला डुकर कंद का म्हटलेलं आहे लक्षात आलं असेल, कारण हे सगळे डुकरासारखे केस त्याच्यावर आहेत. याच्यामध्येही दोन प्रकार आहेत. याच्यामध्येही याचं नाव आहे डायस्कोरिया बल्बीफेरा. याच्यामध्ये कंद सगळे असेच आहेत, पण त्याच्यामध्ये येणारे एअर पोटॅटो जे आहेत ते मात्र दोन प्रकारचे आहेत. हम्म. आता हा एक प्रकार झाला डायस्कोरिया बल्बीफेरा, ज्याला करांदा म्हणतात, कडू करांदा म्हणतात. हा जो दाखवलेला इथं दाखवलाय पहा, हा त्याचा एअर पोटॅटो आहे. हा खडबडीत आहे आणि ब्राउनिश कलरचा आहे. हाच बल्बीफेराचा आहे, डायस्कोरिया बल्बीफेराचा आहे, पण याला सुद्धा असेच केस आहेत. हां, ह्याची पानं सुद्धा त्याप्रमाणेच आहेत, पण याचा हवाई बटाटा मात्र पूर्णपणे वेगळा, अगदी तुम्हाला बटाट्यासारखा वाटतो, नॉर्मल बटाट्यासारखा.
नॉर्मल बटाट्यासारखा.
हे दुसरं आहे, त्याला काटे कणंग किंवा कणंग किंवा कणगा म्हणतात. त्याचं बॉटनिकल नाव आहे डायस्कोरिया एस्क्युलँटा.
ओके.
याचे कंद मोठे होत नाहीत, हे कंद एवढ्याच आकाराचे आहेत. आलाटाचे मोठे आहेत, बल्बीफेराचे वेगळे आहेत, एस्क्युलँटाचे लहान आहेत. आता दुसरा प्रकार आहे हा चौथा. याचे ते कंद आहेत, पण याच्या कंदाची भाजी करत नाहीत, कंद भाजी म्हणून वापरत नाहीत. पण याच्यामध्ये नर वेल जो आहे, लक्षात आलं का, त्या नर वेलीला हे जे सगळे फुलांच्या मंजिऱ्या येतात का नाही, याची भाजी करण्याची कोल्हापूरमध्ये, बेळगावमध्ये आणि कोकणामध्ये प्रथा आहे. दरवर्षी पितृ पंधरवडा जो येतो, गणपती संपल्या संपल्या जो पितृ पंधरवडा असतो ना, तेव्हा आमच्या कोल्हापूरमध्ये, बेळगावमध्ये, कोकणामध्ये ही भाजी ह्याच्या पा कशाची, फुलांची, म्हणजे नर फुलांच्या मंजिरी बाजारात विकायला येतात. एक पंधरा दिवस ते अवेलेबल होतात, त्याची भाजी करतात लोक. याचं नाव आहे नंदकंद. ह्याच्या कंदाची अगदी क्वचित भाजी करतात असं लोकांनी सांगितलेलं आहे, पण त्याला एअर पोटॅटो लागतात. हे त्याचे एअर पोटॅटोज आहेत बघा.
आणि ह्या एअर पोटॅटो भाजून खातात. आता दुसरा जो प्रकार आहे त्याचं नाव आहे अळू. अळू ही वनस्पती मला वाटतं सगळ्यांना माहीत आहे, पण त्या अळूमध्ये सुद्धा प्रामुख्यानं दोन प्रकार आहेत.
आळवाची वडी.
हं. हा जो आहे ना याचं नाव आहे कासार अळू किंवा कासाळू किंवा कासार आळू म्हणतात. एवढा मोठा त्याला कंद आहे आणि याला ही जी पानं येतात ह्याच्या पानाची भाजी करत नाहीत, ह्याच्या देठाची पाने भाजी करत नाहीत. नेहमीचा आळू आपण बघितलेला आहे, पण ह्याच्या कंदाची भाजी करतात. याच्या कंदापासून खीर बनवतात. तिसरा प्रकार आहे तो सुरणाचा आहे. महाराष्ट्रामध्ये सुरणाच्या तीन प्रजाती आहेत, त्याच्यातली एकाची लागवड करतात, बाकी दोन आपल्याला जंगलामध्ये आढळतात. जंगलामध्ये आढळणारे जे आहेत त्याला शेवळा असं नाव आहे आणि रान सुरण म्हणतात. त्याचे कंद जनरली खात नाहीत, पण शेवळ्याच्या पानाची भाजी करतात. कंद खात नाहीत का तो खाजतो जास्त. तर हे सगळे जे सांगितले मी, हे दोन इथं प्रकार आम्ही रान सुरणाचा ठेवलेला आहे आणि सुरणाचा आहे. तर आतापर्यंत आपण बघितले ते सगळे. आता दुसरा प्रकार जो पाहिलेला आहे तो औषधी कंदमुळं आपल्या भागात किती आहेत त्याची पण यादी केलेली आहे. याच्यामध्ये शतावरी सगळ्यांना माहीत आहे, याची काही ठिकाणी शेती पण करतात. दुसरा हा नागरमोथाचा कंद आहे, लवाळा म्हणतात माहीत आहे. ते लवाळा जो आपल्या शेतामध्ये उगवतो हां, त्याला बारीक असे कंद आहेत. हे बघा, बारीक असे कंद आहेत. तो कंद फोडून जर पाहिला तर चांगला सुवास आहे अगदी. दिवाळीमध्ये उटणं तयार करतात ना, त्याच्यामध्ये त्याचा वापर करतात.
वापर होतो का?
दुसरं कंदमूळ हे पण, याला माईनमूळ हे माहीत आहे आपल्याला सर्वांना, ज्याची लोणचं करतात.
माईनमुळ्याचं लोणचं. लोणचं
हा दुसरा प्रकार आहे, याचं नाव आहे अनंतमूळ. हा अनंतमूळ जे आहे ते आयुर्वेद औषधामध्ये बरेचसे कंदमूळ आणि वनस्पती औषधात वापरतात.
आयुर्वेदात.
ह्याला एक टिपिकल वास आहे बघा. आणि हे आयुर्वेदामध्ये प्रामुख्यानं रक्तशुद्धीसाठी वापरतात. ह्याचा वेल असतो याचा पण, आणि त्याचं ते मूळ आहे ते सगळं. तर हे अलीकडच्या काळामध्ये चहाच्या पावडरमध्ये ते मिक्स करतात.
बर.
आणि आता अनेक ठिकाणी चहाची वेगवेगळी दुकानं आलेत ना, बदलून बदलून नावं, त्याच्यामध्ये हां ते हां ते सगळं अमृत ह्याचं आहे, ह्याचा वास तो ह्याचा आहे.
अमृततुल्य, अमृततुल्य. ओके ओके, फ्लेवर येत आहे.
हां, हे दुसरं एक वनस्पती अमरकंद म्हणून, हे काय आहे, ऑर्किड आहे, ग्राउंड ऑर्किड आहे. पण गंमत अशी आहे, मधल्या काळामध्ये यूट्यूबवर याच्याविषयी चुकीची माहिती रिलीज झाली आणि असं सांगितलं गेलं, कारण यूट्यूबवर येणारं सगळं खरं नसतंच, कोणी काही पाठवतं.
बर बर
तर त्या गृहस्थाने अशी माहिती दिली की याचा कंद जर खाल्ला तर आपल्याला मणक्याचे गॅप्स जे आहेत आणि मणक्याचे विकार सगळे चांगले होतात म्हणून.
बर.
आता सुद्धा एक्झिबिशन बघायला आलेलं सगळ्यांनी मला विचारलं, सर अमरकंद आहे का?
हम्म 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 हम्म.
म्हणून मी नुसती कुंडी ठेवले, कंद ठेवलेले नाहीत.
ओके, हां.
येऊन
आता याचा कुठेही आयुर्वेदामध्ये उल्लेख नाही, पण या कुठला शोध लावला माहीत नाही.
नाही आहे. ओके.
आणि सर्वात गंमत म्हणजे त्याचा हे एवढं वाढलं, स्प्रेड एवढा वेगात व्हायरल झालं, ते सगळे लोक औषधाच्या दुकानात चौकशी करायला लागल्यानंतर अहमदनगर भागामध्ये, नगर भागामध्ये, पश्चिमेकडचा जो भाग आहे ना तिथं बऱ्यापैकी याची वनस्पती आहेत. तर ते सगळे कंद काढून पोत्यानी आता वेगवेगळ्या शहरात गेले.
ओके.
मग ते सगळे नष्टच होणार ना. फायदा तर काहीच नाही आरोग्याला, पण वनस्पती गेली त्याचं काय?
बरोबर आहे. नुसतंच
हे सगळं असं आहे. म्हणजे सोशल मीडियामध्ये चांगली आहे, नाही असं नाही, पण हे चुकीच्या मार्गाने गेल्यावर तोटा पण झाला.
फायदा तोटा आहे प्रत्येक गोष्टीचा.
साबुदाणा खातो आपण, माहीत आहे उपवासाला, तर हा साबुदाणा याच्यापासून तयार करतात, याची शेती पण करतात. हा रामकंद म्हणून विकायला येतो, पण याचा आणि रामाचा काही संबंध नाही.
हां, त्याच्याबद्दल.
म्हणजे मला काही वादामध्ये घुसायचं नाही आहे हां, पण याचा आणि त्याचा काही संबंध, याचं कारण असं आहे कारण हे रामायणाच्या काळामध्ये आपल्या भारतात नव्हतंच आणि लोक सांगतात की राम हे खायचे म्हणून, काय असेल ते असेल.
ओके. हां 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 हां. नव्हता. हां हां.
ही वनस्पती विदेशी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा कंदच नाही आहे, लोकांना फसवून पैसे कमवण्याचा धंदा आहे.
बर. हम्म, हम्म. बर.
घायपात माहीत आहे तुम्हाला, घायपात माहीत आहे. त्या घायपातीचे अनेक प्रकार आपल्या कोल्हापूरमध्ये किंवा सगळीकडे आहेत आणि ते घायपातीचे सगळे प्रकार आहेत ते विदेशी आहेत.
ओके.
डोंगर उतारावर जमिनीची धूप होऊ नये म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्याचं कल्टिवेशन केलेलं आहे.
बर बर.
आता ह्या लोकांनी काय केलं, मध्ये त्याला खोड आहे, हे बघा असा आकाराचं खोड आहे, खाली मुळं आहेत आणि वरच्या बाजूला ती काटेरी पानं येतात घायपातीची, बघितलेत तुम्ही.
ते काय?
मग हे लोक काय करतात, ते सगळा हे काढतात पार्ट स्टेमचा, ते चारी बाजूनं सगळं तासून काढतात आणि त्यालाही कॅव लावतात,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तो एक रंग आहे आपल्याला माहीत आहे मातीचा. नंतर काय करतात, हे जर नुसतं तसंच खाल्लं किंवा जास्त प्रमाणात खाल्लं तर घसा आवळतो, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट आहे आणि कॅल्शियम ऑक्झलेट हे सुईच्या आकाराचे आहेत.
ओके.
आळूच्या भाजी करत असताना आपल्याला सर्वांना माहीत आहे की त्याच्यामध्ये चिंच, आमसोल वगैरे घालतो ना, कशासाठी घालतो कदाचित माहीत असेल आपल्याला सर्वांना. ते जे काटेरी त्याचे हे क्रिस्टल आहेत ते चिंचेच्या किंवा आमसोलीमध्ये जे ॲसिड आहे त्याच्यामध्ये ते विरघळतात, म्हणून आपला घसा खवखवत नाही. ही पारंपरिक प्रथा मला वाटतं माहीत असेल. पण हे खाल्लं तर घसा खवखवतो, म्हणून ते लोक काय करतात, याच्यामध्ये साखरेचं पाणी कॉन्सन्ट्रेट करून याच्यामध्ये मुरवतात आणि देताना ते जास्त देत नाहीत, नुसतं वरची पातळ स्लाईस देतात, त्यामुळं तो घसा खवखवत नाहीत. पण वाजवीपेक्षा जास्त खाल्लं तर घसा खवखवतो. तर हा कंद वगैरे काही नाही, हा अलीकडच्या काळामध्ये बाहेरच्या देशातून आणून लावलेलं हे प्लांट आहे, त्यामुळं रामाचा संबंध नाही.
नावच फक्त
नाव तेवढं दिलं म्हणजे काय, आपल्याकडं असंच आहे. त्यानंतर हे नेहमीचे जे आपले खाद्यपदार्थ आहेत त्याच्या वापरातले हे सगळे कंद आहेत.
जत्रेत वगैरे सगळीकडे मिळते ते.
मग त्याच्यामध्ये रताळी आहे, मुळा आहे, आलं आहे. आता हे बघा इथं पण दिलेलं आहे, नेहमीच्या वापरातील कंदमुळं कुठली आहेत त्यांची नावं आहेत.
आलं आपल्याला माहीत आहे, बीट माहीत आहे, बटाटा आहे, गाजर आहे. आता हळदीमध्ये अनेक प्रकार आहेत. ह्याच्यामध्ये ह्याचे कल्टिवेशन अलीकडे जास्त करतात, पीक जास्त येतं म्हणून वायगाव हळद म्हणतात. हे एक दुसरं महत्त्वाचं आहे. मोठ्या आकाराचं कमळ असतं, तुम्ही कमळ बघितलेलं आहे, पण काही कमळं फार मोठी असतात. आपल्याकडं पौराणिक ह्याच्यामध्ये लक्ष्मी कमळामध्ये उभारलेली दाखवलेली आहे. तर एवढ्या आकाराचं मोठं कमळ आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी आहे, पण आता वॉटर पोल्युशनमुळे ते नष्ट झालेलं आहे. त्याचे जमिनीत चिखलातमध्ये येणारे हे कंद हे सुद्धा भाजीसाठी वापरतात. आणि हे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना फारसं माहीत नाही आहे, पण कंदमुळाबद्दल अशा खाण्याबद्दल गुजराती लोक मात्र पटायतात. गुजरातमध्ये हे सगळं मार्केटमध्ये विकायला येतं. हा सुद्धा एक प्रकार आहे. हा कर्दळीचा प्रकार आहे, बागेमध्ये लागवड करतात. हे बघा, ह्या हळदीचे प्रकार, ही काळी हळद आहे.
ओके.
आहे हां.
काळी हळद.
आणि हे सगळ्या हळदीचे जे प्रकार आहेत ना, ते सगळ्या आयुर्वेदामध्ये औषधात वापरतात. ही आंबे हळद आहे, ह्याला वास अगदी आंब्यासारखा आहे आणि आतून पिवळा आहे.
चेहऱ्याला वगैरे वापर लावायला वापर.
हां. त्यानंतर ही आपली नेहमीची हळद आहे. आता पुढं बघा, लसूणचा प्रकार माहीत आहे तुम्हाला, हा सुद्धा ट्युबरसच आहे, ट्युबरच आहे, कंदमुळच आहे.
खाली
पण ह्याच्यामध्ये अनेक पाकळ्या आहेत, कळ्या आहेत, पण ही वेगळी आहे, त्याच्यामध्ये फक्त एकच कळी आहे, पाकळी एकच आहे.
एकच आहे.
हां. आणि वास वगैरे छान आहे, छान आहे.
गड्डा. एकच गड्डा येतो का मोठा असा?
गड्डा एकच आहे, पण पाकळी आत एकच आहे.
हं.
हे फोडल्यानंतर आत भरपूर कळ्या आहेत ना, पाकळ्या, तसं नाही, त्याच्यामध्ये एकच आहे.
वेगवेगळ्या पाकळ्या आहेत त्याच्यामध्ये. होय होय. एकच.
पण हे विदेशी, आपलं नाही, पण आता मार्केटमध्ये यायला लागलेलं आहे.
हं हं हं. स्वीट गार्लिक नाव असं का त्याचं?
स्वीट गॅर्लिक असं नाव आहे.
हं हं.
आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं कंदमुळांचं प्रदर्शन हे आम्ही पहिल्यांदा घेतलं आहे, दुसऱ्यांदा आम्ही घेतो आहे. यामागे आमचे उद्देश काय आहेत? आमचा मुख्य हेतू आहे की शेतकऱ्यांनी यांची लागवड करावी. एक लक्षात आलं की एका वर्षात एवढे मोठे कंद होतात. आता याच्यावर रिसर्च करून याचे एक वेगवेगळे प्रोडक्ट्स काय तयार करता येतील त्याचा अभ्यास करायचा आहे. आता काही माझेच विद्यार्थी किंवा माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांनी ह्या कंदमुळाची पावडर तयार केलेली आहे आणि ही पावडर आता परदेशात चाललेली आहे. म्हणजे त्याचा वापर, त्या स्टार्च कंटेंट भरपूर आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स भरपूर आहेत, मिनरल्स आहेत, म्हणजे काहीतरी एक सोर्स त्याच्यामध्ये व्हावा.
बरोबर. म्हणजे कमर्शियल फायदा होऊ शकतो शेतकऱ्यांना. सोर्स ऑफ इन्कम एक.
आणि जंगलामधून हे उचलून काढून आणण्यापेक्षा, नष्ट करण्यापेक्षा आपण लागवड जर केली तर त्याचं अस्तित्व टिकून राहील. आणि हे न्यूट्रिशियस फूड आहे, त्यामुळं आरोग्यासाठी सुद्धा चांगलं हितकारक आहे. त्यामुळं हे कंदमुळाचं प्रदर्शन आम्ही भरवलेलं आहे.